गणपती सगळ्यांना नवसाला पावणारा आहे, सगळ्यांच्या इच्छा पूर्ण करतो.
तुम्ही बाप्पाचं लग्न कधी पाहिलंय का? नाही ना? पण श्री गणेशाच्या विवाहाची एक अनोखी परंपरा बीडमध्ये आजही कायम आहे. बीडच्या नामलगाव येथे श्री गणेशाचा विवाह पार पाडला जातो.
पुराणामध्ये अशी एक आख्यायिका आहे की ब्रह्मदेवाच्या असणाऱ्या जो कन्या होत्या, मानसकन्या किंवा असणारं त्यांचं सिद्धी आणि बुद्धी नाव होतं, ते असणाऱ्या आणि त्यांच्याशी विवाह होणार होता. मात्र ह्या असणाऱ्या ब्रह्मदेव स्वतः असताना सिंधू नावाच्या दैत्याच्या असणाऱ्या या प्रकारच्या ताब्यात कैदेत होते. मग पूर्वी असं असं ठरलं की आता असणार ह्या ब्रह्मदेवाने असं सांगितलं, महादेव सांगितलं तुम्ही असणार युद्ध करा. गणेश गेले, त्यांनी असं सिंधू दैत्याचा वध केला आहे. त्यांच्या असणाऱ्या कैदेतून असतं ब्रह्मदेव सोडलं आणि सिद्धिबुद्धी सहित असणारा गणेशाच्या असताना वरमाळ घातली आहे. अशा प्रकारचा पुराणातला हा विवाह प्रत्येक वर्षी आमच्या इथं असणारा निरंजन स्वामी यांनी असणारा तो जे उत्सव होतो सणा शक्य असणारे सोळाशेच्या दरम्यान असणारा उत्सव सुरू केला आहे, तो आज काय चालू आहे. येणार नाही, पण बहुतेक असणारा साडेचारशे वर्षाची परंपरा नक्कीच असणार आहे.
श्री गणेशाचा विवाह लावण्याची ही पद्धत पूर्ण भारतातून केवळ बीडमध्येच आहे.
आणि हा गणपती सगळ्यांना नवसाला पावणारा आहे, सगळ्यांच्या इच्छा पूर्ण करतो. आणि लांबून लांबून लोक येतात इथे, बाजूचे जेवढे खेडेपाडे सगळे लांबूनचे गावचे येतात ते दररोज दरवर्षीच.
या या विवाहाला हजेरी लावत असतात.
सकाळी लवकर सूर्योदयालाच हा विवाह पार पडतो. आदल्या दिवशी भंडारा होतो. आता दोन तीन दिवस तीन दिवस पालखी मिरवते रात्रीच्या वेळेस आणि सकाळी सहा साडेसहा पावणे सातच्या सुमारास देवाचं लग्न लागतं आज षष्टीच्या दिवशी.
बीड शहरापासून अवघ्या दहा किलोमीटर अंतरावर श्री गणेशाचं आशापूरक मंदिर आहे आणि याच मंदिरामध्ये श्री गणेशाचा विवाह पार पाडला जातो.